ईशान्य मुंबई मतदारसंघात एकाच नावाचे पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले आहेत. विशेष म्हणजे एकाच वेंडरकडून एकाच दिवशी Mumbai, नवी Mumbai, सांगलीतील उमेदवारांनी हे फॉर्म घेतल्याचे उघड झाले आहे. मतविभाजन करण्यासाठी हे कृत्य केल्याचा आरोप ईशान्य मुंबईतील महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दीना पाटील यांनी केला आहे. भाजप उमेदवार मिहीर कोटेचा यांचं नाव न घेता संजय दीना पाटील यांनी त्यांच्यावर आरोप केले आहेत. एकूण चार डमी उमेदवार उभे केले असून यातील दोन जण अपात्र झाले आहेत. विकासावर निवडणूक लढवावी, मात्र अशा प्रकारे खोटं काम करून मतदार बळी पडणार नसल्याचं संजय दीना पाटील म्हणाले.
बघा, अगोदर मोदी मोदी करून झालं, रिस्पॉन्स मिळाला नाही. नंतर हिंदू मुस्लिम करून झालं, रिस्पॉन्स मिळाला नाही. त्याच्यानंतर पाकिस्तान, शिवाजीनगरचं पाकिस्तान करतात आहे हे बोलून झालं, काही त्याला रिस्पॉन्स मिळाला नाही. बांगलादेशी लोकांना इकडे आणून केले ठेवलं आहे, बांगलादेशी वोटर केलेत म्हणून केलं, त्याच्यात काही त्यांना रिस्पॉन्स मिळाला नाही. जे आम्ही फॉर्म भरायला गेलो तेव्हा जी लोकांचा प्रतिसाद होता, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आप, समाजवादी पार्टी, कम्युनिस्ट पक्ष आणि सर्व मित्र पक्षांनी जी सर्व कार्यकर्ते आले होते आणि लोकजनता सामा सामान्य जनता आली होती आशीर्वाद देण्याकरता, ते बघून त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी आता ह्या अशा गोष्टी करायला सुरू केलेलं आहे. माझ्या नावाचे चार चार उमेदवार उभे करायचा प्रयत्न केला त्यांनी. उमेदवार शोधण्याकरता एकच उमेदवार हा शिवाजीनगर गोवंडीमधला आहे, दुसरे दोन उमेदवार नवीन मुंबईमधले आहेत आणि एक तर थेट त्यांनी सांगलीवरून शोधून आणला आहे. आणि ते शोधून आणायचं तर ठीक आहे, जे फॉर्म भरण्याकरता स्टॅम्प पेपर लागतात, हे स्टॅम्प पेपर एकाच ठिकाणाहून घेतलेत, एकाच वेंडरकडून चारी चारी उमेदवारांचे जे फॉर्म आहेत ते एकाच वेंडरकडून घेतलेले आहेत आणि एकाच वेळी घेतलेले आहेत. म्हणजे सांगलीवाल्यांनी पण त्याच वेंडरकडे येऊन घेतलं, नवीन मुंबईवाले दोघांनी पण त्याच वेंडरकडे येऊन घेतलं, शिवाजीनगर गोवंडीचे पण उमेदवारांनी त्याच वेंडरकडून घेऊन ये घेतलं. आणि आपण जर बघाल, मी ते आपण एव्हिडन्स ठेवले आपल्यासमोर, एकाच व्यक्तीने हे चारी स्टॅम्प पेपर एकाच व्यक्तीने घेतले, त्या व्यक्तीची सही पण आहे, हँडरायटिंग पण आहे आणि एकाच व्यक्तीने ते फॉर्म घेतलेले आहेत आणि जे ईमेल पण क्रिएट केलेले आहेत ते ते पण एकाच व्यक्तीने केलेलं. आपण बघू शकतात का कसं म्हणजे खोटं करायला गेलेत ते, खोटं करून त्यांना वाटतं का ही जरा एकाच नावाचे खूप व्यक्ती उभं करायचे, लोकांना संभ्रमित करायचं का दिशाभूल करायची, याचा प्रयत्न त्यांनी ते करायचा करतात आहे. पण मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की बाबा, Mumbai चा मतदार, महाराष्ट्राचा मतदार, देशाचा मतदार आता हुशार झालेला आहे. तो ह्या सर्व गोष्टीला बळी पडणार नाही आहे. आणि मी माझ्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते म्हणजे विभाग प्रमुखापासून, शाखा प्रमुखापासून ते गट प्रमुखापर्यंत सर्व जे पक्षाचे लोक आहेत, आम्ही शिवसेनेची, खऱ्या शिवसेनेची मशाल निशाणी घराघरापर्यंत पोचवली आहे. गेले अनेक दिवस आम्ही प्रचार करत आहोत आणि ज्या दिवशी आम्हाला मशाल निशाणी मिळाली आहे त्या दिवसापासून आम्ही घरी घरी पोचवत आहोत. तर त्यामुळे त्यांचा जे इंटेन्शन आहे, त्यांचं जे हेतू आहे का बाबा एकाच संजय पाटलांचं नाव, एकाच व्यक्तीचं संजय पाटील हे चार उभे करून जे त्यांचं आहे ते पूर्ण होणार नाही, त्यांचा हेतू पूर्ण होणार नाही. कारण संजय पाटील नाही आहे, संजय दीना पाटील आहे. ते संजय दीना पाटील शोधू शकले नाही. संजय दीना पाटील एकच आहे. आणि संजय पाटलांच्या संजय दीना पाटलांच्या मध्ये जे नाव आहे दीना, त्या ते नुसतं नाव नाही आहे, लोकांच्या सेवेत असलेलं एक समाज कार्य केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. तर ते नाव लोकांना माहीत आहे. आणि संजय दीना पाटलांनी जे काम केलेलं आहे आतापर्यंत, आणि संजय दीना पाटील लोकांच्या मनात आहे. आणि ह्यावेळी लोकांनी ठरवलेलं आहे, किती असे खोटारडेपणा करा, किती असं स्टंट करा, लोक बळी पडणार नाही आहे. लोक संजय दीना, लोकांनी ठरवलं आहे संजय दीना पाटलांना मशाल निशाणीवर खासदार बनवायचं आहे आणि संजय दीना पाटीलच ईशान्य मुंबईचा खासदार बनणार आहे. हे काळ्या दगडावरची रेष आहे.
हे करण्याची वेळ का आली आहे सर? असं काय वाटतं आपल्याला?
तर मोदी मोदीचं नाव करून झालं, हे बाकी सर्व हिंदू मुस्लिम करून झालं, पाकिस्तान बांगलादेश करून झालं, दगड मार खोटं दगड मारून झाले, काही लोक रिस्पॉन्स देत नाही. तर आता मग आता हे करून बघतात आहे का ह्याच्याने काय होईल का? पण काही करून किती काही केलं तर होणार नाही आहे. लोक जो आपल्या सेवेत असतो, अर्ध्या रात्री आपल्यासाठी येतो, दिवस रात्र आपल्यासाठी सेवा करतो, जो पक्ष आपल्यासाठी सेवा करतो, त्याच्यात त्याला बघतात लोक.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।